हटकेश्वर महादेवाचे उपाय प्रत्येक समस्यासाठी अत्यंत प्रभावी. भगवान शंकराची आराधना कशी करावी? भगवान श्री गणेश सांगतात की भगवान शंकराला प्रसन्न करण्यासाठी एक बेलपत्र आणि एक दुर्वा. एखाद्या व्यक्तीला खूप दम्याचा आजार असतो, चालताना त्या व्यक्तीला दम लागतो, थोडे काम केले तरीही खूप जास्त दम लागतो. प्रयत्न करावे की 14 ते 15 सोमवार किंवा 16 सोमवारचे आपल्याला स्मरण करायचे आहेत. कोणतेही 16 सोमवार व्रत करायचे नाही आहेत, फक्त 16 सोमवार एक बेलपत्र, त्यावर एक दुर्वा मात्र बेलपत्रासोबत ठेवायची आहेत. भगवान शंकराच्या शिवालयामध्ये शिवलिंगावर जिथून पाणी वाहत आहेत, जलाधारीतून पाणी खाली पडत आहेत, तिथे शिवलिंगावर राईट बाजूने शिवलिंगावर गणेशाचे स्थान आहे, त्याच बाजूने जलाधारीतून पाणी खाली पडते तिथे शिवलिंगावर एक बेलपत्र आणि एक दुर्वा समर्पित करावी. असे 16 सोमवार करायचे आहेत. प्रत्येक सोमवारी एक बेलपत्र आणि एक दुर्वा अर्पण करायची आहेत. बेलपत्र तिथेच ठेवायचे आहेत आणि दुर्वा घेऊन यायचे आहेत. त्या 16 दुर्वा पूर्ण झाल्यावर 17वा जो सोमवार पडेल त्या दुर्वाला वाटून काढावेत आणि त्याच्या छोट्या छोट्या गोळ्या तयार कराव्यात. 5 दिवस दररोज एक गोळी कुंदकेश्वर महादेवाचे नाव घेऊन ती दुर्वाची गोळी घ्यावी. जिंदगीमध्ये दम लागणार नाही, श्वासाची तकलीफ होणार नाही. नंबर 2, डॉक्टर सांगत असेल की बायपास करावा लागेल, डॉक्टर सांगत असेल की याचे 14-15 ब्लॉकेज आले आहेत, तर शिवमहापुराण कथा सांगते की पिंपळाची पान पिंपळेश्वर महादेवाचे नाव घेऊन भगवान शंकराचे स्पर्श करून त्यावर एक दुर्वासोबत शिवाचे स्पर्श करून हटकेश्वर महादेवाच्या नावाने आठवड्यातून एक दिवस चावून चावून खाऊन पाणी पिले तर बायपास करण्याची जरूरत पडत नाही. हार्ट काम करण्याला प्रारंभ करते. शिवपुराण कथा सांगते की डॉक्टर एक शिवाचे रूप आहेत. हे सगळे उपाय करण्याआधी डॉक्टरांकडे विलाज करायला पाहिजे. डॉक्टरांनी टेस्ट करायला सांगितलेल्या आहेत त्या कराव्यात. औषधे दिले आहेत तेही घ्यावेत, पण शेवटी उपायही करावा. नंबर 3, बेलपत्राचे महत्त्व असते. 4 पानाचे बेलपत्र मिळाले तर ज्यांना लकवा लागलेला असतो त्या लकवा लागलेल्या व्यक्तीसाठी भगवान शंकरावर 4 पानं असलेले बेलपत्र भगवान शिवाच्या शिवलिंगावर अवधूतेश्वर महादेवाच्या नावाने समर्पित करावे आणि 7 लोटा जल, पिवळ्या चंदनाचे जल शिवावर समर्पित करावे. त्या बेलपत्राला वापिस उचलून आणावे, त्याला धुवून ज्या व्यक्तीला लकवा लागलेला आहे ते बेलपत्र बारीक करून थोडे थोडे त्या व्यक्तीला खाण्यासाठी द्यावे. त्या व्यक्तीचे शरीर हळूहळू काम करायला लागते.
नंबर 4, बेलपत्राचे जे खालचे 2 पानं असतात त्या पानावर आपण केशराने तिलक लावून भगवान शंकराचे जे 13 मुलं आहेत त्या 13 मुलांपैकी भगवान शंकराच्या 5 मुलींचे नाव घेऊन जया, विषहरा, श्यामलीबाली, दौतली आणि देव ह्या भगवान शंकराच्या 5 मुली, ह्या 5 मुलींचे नाव घेऊन एक एक बेलपत्र ह्या 5 मुलींचे नाव घेऊन शिवलिंगावर समर्पित करावे. 5 किंवा 7 बेलपत्र समर्पित करावे. ते बेलपत्र घेऊन यावे. ज्या व्यक्तीला शुगर, बीपी, थायरॉइड असलेल्या व्यक्तीने खावे. बेलपत्र खाताना बेलपत्राचे पहिले जे खालचे पानं असतात ते तोडून खाण्यासाठी प्रारंभ करावे आणि नंतर वरचे पान खावे. 3 दिवस लगातार करून बघावे, शुगर लेवलमध्ये आलेली असेल. नंबर 5, आपले एखादे विशेष कार्य असेल आणि ते होत नसेल, अडकत असेल, खूप दिवसापासून होत नसेल तर कलश, एक कलश जल, एक बेलपत्र शिवमंदिरात बेलपत्र घेऊन गेल्यावर आपल्याला उजव्या हातात बेलपत्र ठेवून त्यावर कलश ठेवावे, त्यात जल भरलेले असावे. आपली कामना करून मंदिरात जाऊन तो कलश आपल्या डाव्या हातात घेऊन नंतर ते बेलपत्र घ्यावे आणि ते बेलपत्र शिवलिंगावर अशोक सुंदरीच्या जागेवर अर्पण करावे. जिथून पाणी वाहत जाते त्या बाजूने बेलपत्राची दांडी असावी आणि भगवान शंकरावर आपल्या उजव्या हातात कलश घेऊन अशोक सुंदरीच्या जागेवर जल समर्पित करून भगवान शंकराच्या चारी बाजूंनी जल समर्पित करत नंतर शिवलिंगावर जल समर्पित करावे. असे 2-3 सोमवार समर्पित करावे. नंबर 6, आपण जल समर्पित करताना हे लक्षात ठेवावे की शिवलिंगावर सगळ्यात पहिले शिवलिंगावर जे जलाधारी आहेत तिथे राईट बाजूने आपली मनोकामना करून जल अर्पण करावे. नंतर लेफ्ट बाजूने रोगमुक्तीसाठी अर्पण करावे. नंतर अशोक सुंदरीच्या जागेवर अर्पण करावे. हे तिसरे स्थान आहेत आणि चौथे स्थान आहेत माता पार्वतीचा जो कटी भाग आहेत, जिथे शिवलिंग ठेवलेले आहेत त्या भागावर जल अर्पण करावे. पाचवा भाग शिवलिंगावर अर्पण करावे. ह्या 5 जागेवर जल क्रमांकाने अर्पण करावे. आपण जातो आणि डायरेक्ट जल अर्पण करून येतो. नंबर 7, शिवलिंगावर अर्पण केलेले जल आपण थोडेसे घेऊन येतो. खाली लोटा घेऊन यायचा नसतो. खाली लोटा भगवान शंकराच्या मंदिरातून घेऊन यायचा नसतो. आपण शिवलिंगावर जल अर्पण केल्यावर थोडेसे जल झेलून घेऊन यावे. 2 थेंब का होईना पण घेऊन यावे. त्या 2 थेंब जलाचे कलशामध्ये 3 बोट लावून आपण त्रिशूलाला स्पर्श करून मात्र ते 3 बोट कलशाला लावावे आणि नंतर आपल्या घरात शिंपडले किंवा त्याचे आचमन केले तर व्यक्तीचे यश वाढायला आपले आपणच प्रारंभ होतो. 8. गुलाबी रुईचे जे फूल असते, आपल्याला वाटत असेल की आपला डावा डोळा खूप फडफडत आहेत, काहीतरी गडबड होणार आहेत. आपल्याला वाटत असेल आपला उजवा डोळा फडफडत आहेत, काहीतरी गडबड होणार आहेत, तेव्हा केवळ ते गुलाबी रुईचे फूल असते, ते कुठूनही आणून शिवालयामध्ये शिवलिंगावर अशोक सुंदरीच्या जागेवर स्पर्श करून शिवलिंगावर अर्पण करावे. आपली कितीही विषम परिस्थिती असेल ती रस्ता बनवून बाहेर निघेलच. नंबर 9, तुमच्या घरात काही समस्या असल्यास दररोज सकाळी घरात गोमूत्र शिंपडावे आणि गुगलचं धूप लावावे. जर तुमच्या वैवाहिक जीवनात काही अडचणी असेल तर दररोज शिवलिंगावर केशर मिश्रित दूध अर्पण करावे. यासह आपल्या लग्नाची शक्यताही लवकरच तयार होऊ शकते. नंबर 10, सोमवारी पाण्यात दूध आणि काळे तीळ घालून शिवलिंगाचा अभिषेक करा. अभिषेक करण्यासाठी तांब्याचे भांडे वगळता इतर कोणतेही धातूचे भांडे वापरा. अभिषेक करत असताना ओम नमः शिवाय मंत्राचा जप करत राहा. यानंतर रोग बरा होण्यासाठी भगवान शिवाला प्रार्थना करा आणि दर सोमवारी रात्री 9:15 शिवलिंगाला गाईच्या कच्च्या दुधाने अभिषेक काही दिवस तर दर सोमवारी करा. हा उपाय रोग बरा करण्यासाठी फायदेशीर आहेत. हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.